नमस्कार, तुमचं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या आधीच कर्मचाऱ्यांकडून या मागणीवर भर, मागण्या पूर्ण करण्यासाठी बैठक संपन्न. तर विधानसभा निवडणुकीपूर्वीच सरकारी कर्मचारी होणार खुश. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रलंबित प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी तसेच विविध प्रलंबित प्रश्नांची सद्यस्थिती जाणून घेण्याकरिता माननीय मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली संयुक्त विचारविनिमय समितीची बैठक संपन्न झाली. अधिकारी महासंघाच्या राज्य कार्यकारिणीची बैठक दिनांक 10 जून 2024 रोजी संपन्न झाली आहे. सदर बैठकीमध्ये घेण्यात आलेले प्रमुख प्रलंबित मागण्या चर्चा करण्यात आली. निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे न्याय मागण्यासाठी आंदोलन करणे शक्य नसल्याने तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या दुर्लक्षित करून चालणार नाहीत, तर रास्त व न्याय मागण्यासाठी कर्मचारी आग्रही दिसून येत आहे. कर्मचाऱ्यांच्या कोणकोणत्या प्रलंबित मागण्या पूर्ण होणार ते पाहूया. अर्थसंकल्पीय अधिवेशनात दिनांक 1 मार्च 2024 रोजी घोषित केल्याप्रमाणे सुधारित पेन्शन योजनेची अधिसूचना सुचवलेल्या बाबींचा समावेश करून प्राधान्याने प्रस्तुत करण्याची मागणी आहे. शासकीय अधिकाऱ्यांना तीन लाभांच्या सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेतील उच्च वेतनश्रेणी S20 म्हणजे PB रुपये 5400ची मर्यादा काढून निवडसूची तयार करून फक्त 25% पदांना न देता केंद्राप्रमाणे सरसकट सर्व अधिकाऱ्यांना दुसरा व तिसरा पदोन्नतीच्या पदाचा लाभ द्यावा अशी मागणी करण्यात आलेली आहे. सेवानिवृत्तीचे वय केंद्र व अन्य 25 राज्यांप्रमाणे 60 वर्षे करावेत. तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांची कौटुंबिक व आरोग्यविषयक पदोन्नतीच्या बाबतीत महसूल विभाग वाटप अधिनियम 2021च्या अधिसूचना लागू करू नयेत. सेवानिवृत्ती मृत्यू उपदानाची सध्याची रुपये 14 लाख ही कमाल मर्यादा केंद्र शासनाच्या धर्तीवर 20 लाख रुपये करण्याची मागणी करण्यात आली आहे. निवृत्तीवेतन अंशराशीकरण पुनर्स्थापना कालावधी 15 वर्षाऐवजी 12 वर्षे करण्याची मागणी करण्यात आली आहे. पदोन्नतीस पात्र अधिकाऱ्यांना पदोन्नतीचा लाभ विविध वेळेत मिळण्यासाठी विविध प्रशासकीय विभागातील रखडलेल्या पदोन्नती प्रक्रिया त्वरेने पूर्ण करण्याची मागणी आहे. बक्षी समिती खंड 2मधील वेतन निश्चिती करताना वेतन संरक्षणाचे सर्वसाधारण धोरण अंमलात आणण्याची मागणी करण्यात आली आहे.